कुठला रस्ता कुठली वळण.
मंडळी, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी एक छोटीशी गोष्ट घेऊन आलोय, ज्या गोष्टीचं नाव आहे आत्याचा वाडा. तर चला आजच्या गोष्टीला सुरुवात करू. आज मला त्याचे पत्र मिळाले. आत्याची तब्येत बरी नाहीये असं त्यात लिहिलं होतं. राहीपाडा हे डहाणूजवळ असलेलं एक गाव होतं. तिथेच माझी आत्या राहत होती. बऱ्याच दिवसापासून आत्याची तब्येत खराब होती आणि जवळ कोणी नातेवाईक नसल्याने आता मी तिच्याजवळ जाऊन तिची काळजी घेणार होतो, कारण ही माझ्या आत्या भावाची इच्छा होती. आत्याला एक मुलगा आणि एक मुलगी, पण दोघेही अमेरिकेत होते. आत्याची तब्येत खराब असून सुद्धा त्यांना यावंसं वाटत नव्हतं. याचा विचार करून मला राग येत होता. मला पत्र मिळताच मी जायचं ठरवलं, कारण मी आत्याचा लाडका होतो. आत्याचा स्वभाव जरी कडक असला तरी ती माझ्यावर जीव लावत होती. आत्या आणि काका असे दोनच लोक त्या वाड्यात राहत होते. पण दोन वर्षांपूर्वी काका आजाराने वारले. तेव्हापासून आत्या एकटीच राहत होती. आत्या खूपच हट्टी स्वभावाची होती. शरीराने उंच, भेदक नजर, कडक स्वभाव यावरून कधी कधी मी सुद्धा आत्याला घाबरून जात होतो. सर्व लोक आत्याच्या डोळ्यांना जास्त घाबरायचे, कारण तिचे डोळे खूप तीक्ष्ण होते. समोरच्याकडे बघताना असं वाटायचं की काळीज भेदून ती आपल्याकडे बघते आहे आणि तिच्या त्या डोळ्यांमुळे ती जास्तच रुबाबदार वाटत होती. आत्याचा वाडा खूप जुना होता. खूप वर्षापूर्वी तो बांधला गेला होता. आत्याने आपले सोने गहाण ठेवून आणि काकांनी आपली काही जमीन विकून तो वाडा बांधला होता. म्हणून दोघांचा त्यात जीव होता. विशेषतः आत्याचा त्यात जीव होता. आत्या नेहमी म्हणायची, माझा वाडा, माझा वाडा, आणि नेहमी म्हणायची, मी हा वाडा सोडून कधीच जाणार नाही. असं वाटायचं की आत्याचं त्या वाड्यातच राज्य आहे. वाडा अतिशय भव्य होता. खाली मोठा दिवाण होता आणि त्याच्या उजव्या बाजूला वाचनालय, डाव्या बाजूला अतिथी कक्ष, वरच्या मजल्यावर दोन शयनकक्ष. पण मला एक गोष्ट लहान असताना देखील विचित्र वाटायची की त्या पूर्ण वाड्यात एक देखील देवाचा फोटो नव्हता की देवघर नव्हतं. असं वाटायचं की त्या वाड्यात देवाचा देखील सहभाग असायला हवा होता. पण आत्याला त्या वाड्यात देवाचा सहभाग नको होता. तिला एकटीलाच त्यावर हक्क गाजवायचा होता. का काय माहीत, देवच जाणे. दुपारच्या बसने मी जायचं ठरवलं. दादरवरून मी बस पकडून तीन तासात तिथे पोहोचलो होतो. मी तिकीट काढून सीटवर बसलो आणि डोक्यात विचार चालू झाले. डोळ्यांसमोर बालपण उभे राहिले. किती छान होते ते दिवस. आम्ही सुट्ट्यांमध्ये किती किती दिवस आत्याकडे जाऊन राहायचो. वाड्याच्या ओसरीमध्ये एक झोपाळा होता. त्यावर आत्या नेहमी ऐटीत बसून असायची आणि म्हणायची, हा वाडा माझा आहे आणि मी याला सोडून कधीच जाणार नाही.
त्या वाक्यात काय रोख असावा असा विचार करत असताना मला डोळा कधी लागला कळालंच नाही आणि काही वेळाने कंडक्टरने माझ्या गावाचं नाव उच्चारलं. तेव्हा मला जाग आली आणि मी लगबगीने बॅग घेऊन खाली उतरलो. चालत चालत पंधरा मिनिटांनी मी वाड्याबाहेर आलो. पूर्वी प्रशस्त असा वाटणारा वाडा आता काहीसा काळवंडला होता. असं वाटत होतं की त्यावर कोणाची तरी काळी सावली पडली आहे. मी आत गेलो. तिथल्या एका नोकराने माझी बॅग घेतली आणि मला खोली दाखवली. वाड्यात शिरताच मला तिथे एक प्रकारचा विचित्र गारवा जाणवला आणि पूर्ण वाड्यात काळोखाचे साम्राज्य असल्याचा भास झाला. एक अनमित भीती माझ्या मनात दाटून आली. मी हातपाय धुवून आत्याची भेट घेतली. खोली बाहेरच मला जोशी डॉक्टर भेटले. डॉक्टर जोशी हे आत्याचे फॅमिली डॉक्टर होते. त्यांनी मला तिच्या तब्येतीबद्दल सांगितलं. तिचं शरीर खूप थकलं होतं, पण मेंदू अजूनही कार्यक्षम असल्याचं त्या डॉक्टरांनी मला सांगितलं. मी खोलीच्या आत गेलो. आत जाताच तिची अवस्था बघून माझ्या मनात धडकी भरली. पूर्वी एक रुबाबदार अशी वाटणारी आत्या खूपच बारीक झाली होती. आजाराने तिचे शरीर पोखरून घेतले होते. हाडांवर फक्त कातडीच दिसत होती. केस वयामुळे सफेद झाले होते. अंगावर सुरकुत्या पडल्या होत्या. मी हिंमत करून आत्याजवळ जाऊन बसलो. डॉक्टरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे तिला इंजेक्शन दिलं आणि ती झोपून गेली. त्यामुळे मी फक्त तिच्याकडे बघत होतो. अचानक माझा एक हात आत्याने घट्ट पकडला आणि बोलली, आलास तू, मला माहीत होतं तू येशील. आता आला आहेस तर आत्याजवळ राहा काही दिवस. एवढे बोलून ती हसू लागली, पण तिच्या हसण्यात एक क्रूरता लपलेली होती. मला तिचा आवाज भयानक वाटत होता. अचानक असे झाल्याने मला खूप भीती वाटली, पण मी फक्त मान हलवून हो म्हणालो आणि तिथून काढता पाय घेतला. त्या क्षणी आत्याचे डोळे बघून मला जास्तच घाम फुटला. असं वाटत होतं फक्त शरीर आजारी आहे, पण तिचे डोळे अजूनही तसेच आहेत. जणू माझं काळीज भेदून तिची नजर वाचत होती. तिच्या खोल आणि भीतीदायक डोळ्यात बघताना आतून एक भीती वाटत होती. जणू एका अमानित भीतीची चाहूल मला लागली. मी तिथल्या नोकराला नामूना विचारले, आत्या असं का बोलत असेल? तेव्हा नामू म्हणाला, जेव्हापासून ती आजारी आहे तेव्हापासून ती अशीच विचित्र वागते. अचानक विचित्र हसते आणि बोलते, हा वाडा माझा आहे, मी सोडून जाणार नाही. तेव्हा मला आत्याचे ते वागणे ऐकून खूप विचित्र वाटले. पण मला तिथे बरेच दिवस राहून आत्याची काळजी घ्यायची होती, म्हणून मी ते विचार तिथेच सोडून रात्री जेवण केलं. जेवण झाल्यावर मी माझ्या खोलीत आलो. झोपण्याची जागा नवीन असल्याने आणि डोक्यातल्या विचारांमुळे खूप उशिरा झोप लागली. सकाळी मला थोड्या उशिरा जाग आली. उठल्यावर मी तयार होऊन खाली आलो. नामूने मला नाश्ता दिला. नाश्ता करून मी पेपर वाचायला बसलो. सकाळ असूनही त्या वाड्यात मला प्रसन्न वाटत नव्हतं. श्वास कोंडल्यागत होत होता. म्हणून मी बाहेर फेरफटका मारायचं ठरवलं.
जवळच एक गणपतीचं मंदिर होतं. मी तिथे जाऊन बसलो. मनाला बरं वाटत नव्हतं. त्या वाड्यात असताना त्यावर एक प्रकारे अंधाराचं साम्राज्य असल्यासारखं वाटायचं. पण तिथून बाहेर निघाल्यानंतर मनाला खूप चांगलं वाटत होतं. जवळपास दोन तास तिथेच बसल्यानंतर मी तिथून बाहेर पडलो. मला वाचनाची आवड होती. रिक्षा करून शहरात असलेल्या बुक स्टॉलवर मी गेलो आणि तिथून एक पुस्तक विकत घेऊन जवळ असलेल्या बगीच्यात मी जाऊन वाचत बसलो. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मी वाड्यात परतलो. रात्री लवकर येऊन मी आत्याच्या तब्येतीची चौकशी करायला गेलो. नामू आपल्या घरी गेला असल्याने मी एकटाच होतो. आत्याच्या खोलीत गेलो. ती कालसारखीच झोपली होती. पण मी जाताच तिने डोळे झटकन उघडले आणि माझ्याकडे रोखून बघू लागली. तिच्या डोळ्यात बघताच मला भीती जाणवली, कारण आज तिथे नामूही नव्हता. तिने नजरेने मला बसायला सांगितलं. मी बसलो. तिला तब्येत कशी आहे विचारलं. तेव्हा रागातच मला म्हणाली, मला काय धाड भरलीये, मी एकदम ठीक आहे. पण तू आलास ते बरं केलंस. मला बोलायचं आहे तुझ्याशी, काहीतरी तुला सांगायचं आहे. असं म्हणून तिने माझा हात घट्ट पकडून घेतला. तिचा रखरखीत हात लागताच माझ्या अंगावर काटा आला आणि मी घाबरलो. ती माझ्या डोळ्यात खोलदर बघू लागली. तिची नजर माझे काळीज चिरून आत बसली होती. तिने शरीर जणू गाठून धरले होते. हलायचा प्रयत्न करूनही हात हलत नव्हता आणि तोंडातून एक शब्दही निघत नव्हता. तितक्यात नामूने दरवाजा ठोकला. तिची नजर तिकडे वळली आणि मी तिथून उठलो. कदाचित तिच्या नजरेने मला बांधून ठेवलं होतं. मी तिथून निघालो आणि आपल्या खोलीत जाऊन बसलो. तेव्हा नामू तिथे आला. आता मी त्याला विचारलं की बाकीचे नोकर चाकर कुठे असतात आणि आता का येत नाहीत? कारण आता फक्त दोन वेळचं जेवण बनवायला एक बाई आणि दिवसभर नामू एवढेच नोकर होते. बाकीचे आत्याला घाबरून येतच नव्हते. नामूची सुद्धा मजबुरी होती म्हणून तो येत होता. पण आजपासून नामूलाही माझ्या खोलीत झोपायची विनंती मी केली. तोही तयार झाला. कारण माझ्या आणि आत्याच्या खोलीत फक्त एकच खोली आडवी होती. ती खोली बंद असायची. जर रात्री आत्याला काही त्रास झाला तर लगेच जाता येईल या विचाराने तो तयार झाला. आज रात्री मला लवकर झोप लागली. वाड्यात येऊन दोन दिवस झाले होते. सकाळी तयार होऊन मी नाश्ता केला आणि मी दिवाणाच्या शेजारी असलेल्या वाचनालयामध्ये गेलो. खिडक्यांचे पडदे लावल्याने तिथे पूर्ण अंधार झाला होता. मी थोडा उजेड केला आणि पुस्तके बघू लागलो. जुने संग्रह होते. त्यातलंच एक पुस्तक काढून मी खुर्चीमध्ये बसलो आणि वाचू लागलो. त्या खोलीत वेगळाच गारवा जाणवला आणि एक वेगळीच भीती दाटून आली. असं वाटायचं की प्रत्येक क्षणाला आत्याची नजर आपल्याकडे आहे. ती लपून कुठेतरी आपल्याकडे बघत आहे का कुणास ठाऊक. पण मला या वाड्यात असं कधीच जाणवलं नव्हतं. आता मला वाड्यात येऊन तीन दिवस झाले होते. बघता बघता आठवडा पण निघून गेला. आत्याची तब्येत दिवसेंदिवस ढासळत होती. मध्ये मध्ये माझ्या आत्ते भावाचा फोन यायचा तिच्या तब्येतीची चौकशी करायला. मी सुद्धा वाचनात तर कधी मंदिरात जाऊन स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करत होतो.
पण त्या दिवसानंतर मी एक गोष्ट ठरवली, काही झालं तरी आत्याच्या डोळ्यात बघायचं नाही. त्या रात्री मी नेहमीप्रमाणे माझ्या खोलीत झोपलो. रात्री दोन वाजेच्या आसपास मला आजूबाजूच्या गॅलरीतून कौलावर कसला तरी आवाज आला. मी उठून बसलो आणि नीट तो आवाज ऐकू लागलो. काही वेळाने मला समजले की तो आवाज कोणीतरी कौलावर चालत असल्याचा होता. पण मांजर असेल असं समजून मी पुन्हा झोपलो. दुसऱ्या दिवशीही मला नेहमीप्रमाणे सायंकाळी सात वाजायच्या सुमारास तसा आवाज आला. तेवढ्यात घाईघाईने मला नामू येताना दिसला आणि तो आल्याबरोबर सरळ वर आत्याच्या खोलीत गेला. त्याच्या पाठोपाठ मी सुद्धा गेलो. पण आत्या जागेवरच झोपली आहे हे बघून आम्ही दोघे बाहेर आलो आणि माझ्या खोलीत आलो. तो भीतीने कापत होता. तेव्हा मी त्याला विचारलं, काय झालं नामू, असं अचानक तिच्या खोलीत का गेला? तेव्हा नामूने झालेली हकीकत मला सांगितली. तो म्हणाला, साहेब, मागच्या बाजूने काही वेळापूर्वी दोन बाया जात होत्या. त्यांनी मागच्या गॅलरीच्या कौलांवर कोणाला तरी चार पायांवर चालताना बघितलं आणि तिचा चेहरा हुबेहूब आत्यासारखा होता. हे अमानवी कृत्य बघून त्या दोघी इतका घाबरल्या की दोघी पळत असताना वाटेत त्यांना मी दिसलो आणि त्यांनी हे मला सांगितलं. हे सांगताना सुद्धा त्यांचा आवाज कापत होता आणि हे ऐकल्यावर मला सुद्धा धक्का बसला, कारण मी सुद्धा रात्री कौलावर काहीतरी चालण्याचा आवाज ऐकला. पण मला एक गोष्ट समजत नाही की आत्या एवढी अशक्त झाली होती, ती बेडवरून उठून बसू शकत नव्हती, तर ती कौलावर एखाद्या प्राण्यासारखी कशी काय चालू शकते? हा विचार माझ्या अंगावर भीतीची लहर घेऊन येत होता. आता आत्याने जेवायचे बंद केले होते. फक्त फळांचा रस ती घेत होती. त्यामुळे डॉक्टरांचे येणे जाणे रोजचेच होते. ते रोज येत होते आणि आत्याची तपासणी करून जात होते. त्या दिवशी तपासणीनंतर डॉक्टर जोशी मला भेटले. मी त्यांना आत्याबद्दल विचारले की आत्याची तब्येत दिवसेंदिवस खराब होत आहे आणि त्यांचे अवयव हळूहळू काम करायचे बंद करत आहेत. ती जास्त दिवस जगणार नाही. पण कमालीची गोष्ट, जसे जसे तिचे अवयव कमजोर होत आहेत तसा तसा तिचा मेंदू कार्यक्षम होत आहे. हे ऐकून मलाही आश्चर्य वाटले. मी डॉक्टर जोशींनी सांगितल्याप्रमाणे माझ्या आत्ते भावाला फोन करून सांगितले. तसं तो लवकरात लवकर इथे येतो असं बोलला. फोनवर बोलता बोलता तो हे सुद्धा बोलला की तो आल्यावर त्याला ही जागा आणि हा वाडा विकून कायमचा अमेरिकेला सेटल व्हायचं आहे. तेव्हा मला बऱ्याच गोष्टी समजल्या. आत्याचे विचित्र वागणे कदाचित याच कारणामुळे असेल. त्या वाड्यात तिचा एवढा जीव होता, त्याला ती इतक्या सहज सोडणार नव्हती, हे मला कळून चुकलं होतं. असेच भीतीदायक दिवस जात होते. तिची तब्येत खराब होत होती. पण त्या रात्री नेमकं काय घडणार होतं ह्याची मला थोडीही जाणीव नव्हती. नेहमीप्रमाणे मी आणि नामू खोलीत झोपलो होतो. बराच वेळ मी पुस्तक वाचत होतो. रात्री उशिराच माझा डोळा लागला. रात्रीचे अडीच वाजले होते. मला कौलांचा आवाज ऐकू येऊ लागला.
पण तो आवाज आज नामूलाही ऐकू आला होता. आम्ही दोघेही अंथरुणातून उठून बसलो. तेवढ्यात तो आवाज जोरात ऐकायला येत होता आणि मांजरीच्या किंचाळण्याचा आवाज आला. आम्ही दोघेही खूप घाबरलो. आता तो आवाज माझ्या खोलीच्या खिडकीजवळ येत होता. कोणीतरी बाहेर काहीतरी खात आहे असं वाटत होतं. दोघांचीही खिडकी उघडून बाहेर बघायची हिंमत होत नव्हती. मीच हिंमत करून खिडकी उघडायचं ठरवलं. हळूहळू आवाज जाऊ लागला. मी हळूहळू जवळ जाऊ लागलो. एका हाताने खिडकी बाहेर लोटली आणि बाहेर वाकून बघितलं तर अरे देवा, हे काय बघतोय? आत्याचे ते हाडकुळे शरीर खाली वाकून मांजराच्या शरीराचे लचके तोडत होते. तिचे तोंड रक्ताने माखले होते.